कर्जत पोलीस ठाण्याने आपल्या उत्कृष्ट कार्यपद्धती, नागरिकांप्रती असलेली सेवावृत्ती आणि गुन्हेगारी नियंत्रण ठेवण्यासाठी राबवलेल्या प्रभावी उपाययोजनांमुळे ISO मानांकनाचा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रमाणपत्राचा बहुमान पटकावलाय. QRO म्हणजेच क्वालिटी रिसर्च ऑर्गनायझेशन या लंडनस्थित संस्थेने हे प्रमाणपत्र प्रदान केले असून महाराष्ट्रातील पोलीस प्रशासनाच्या गुणवत्तापूर्ण बदलांचा हा महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो. या प्रमाणपत्राअंतर्गत पोलीस ठाण्याच्या गुणवत्तापूर्ण व्यवस्थापन प्रणालीचा आढावा घेण्यात आला. कायदा व सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारी प्रतिबंधक उपाय आणि नागरिकांमध्ये सुरक्षा भावना निर्माण करणे यासाठी घेतलेली कार्यतत्परता व जबाबदारी याचे उच्च मूल्यांकन करण्यात आले. सदर मानांकन 26 डिसेंबर 2023 पासून 25 डिसेंबर 2026 पर्यंत वैध असणार आहे. तसेच दरवर्षी एक निरीक्षण चाचणी घेतली जाणार असून कार्यपद्धती टिकवून ठेवली गेल्यास हे प्रमाणपत्र पुढेही चालू राहणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पोलीस ठाण्याच्या संपूर्ण टीमने अत्यंत जबाबदारीने, शिस्तबद्ध आणि नागरिकाभिमुख सेवा पुरवली. याबद्दल हे प्रमाणपत्र देण्यात आले आहे. या यशाबद्दल पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.